Buldhana जिल्ह्यामधल्या कोथळी या छोट्याशा गावातील एका अल्पभूधारक शेतकऱ्यानं आपल्या कन्येचा शाही विवाह केलाय. प्रकाश सरोदे यांनी आपल्या कन्येच्या विवाहात काहीही कमी शिल्लक ठेवली नाही. इतकंच नाही तर परिसरातील पाच गावातील दहा हजार लोकांना लग्नासाठी आणि जेवणाचं निमंत्रण देण्यात आलं होतं. या शाही विवाहाची खासियत होती ती म्हणजे या विवाहामध्ये संपूर्ण परिसरात असलेल्या पशुपक्ष्यांना जेवणात दे-, देण्यात आलेली जेवणाची पंगत. यासाठी गुरांना दहा ट्रॉली सुखा चारा, परिसरातील श्वानांना जेवण आणि मुंग्याही उपाशी राहू नयेत म्हणून मुंग्यांना दोन पोतं साखर टाकली गेली. या शाही विवाह सोहळ्यात कुणीही उपाशी राहू नये म्हणून प्रकाश सरोदे यांनी घेतलेली काळजी सध्या चर्चेचा विषय.
एवढं जंक्शन ठेवलं. आमची परिस्थिती जशी असताना व्ही I P person आणि आमची परिस्थिती नाही आहे, पण खूप काही केलं माझ्या पप्पांनी माझ्याकरता.
हे इच्छा आमच्या आई वडिलाची होती, म्हणजे बरेच दिवस झाले ते चालू होता कार्यक्रम हा, की बा असं लग्न व्हायला पाहिजे आपल्या घरी. एक आमची इच्छा होती की बा सगळे जसं एक एकदा असं आपल्याला करून दाखवायचं आहे.
आम्ही आमच्या मुलीचं लग्न पार पाड्याकरता आम्हाला एवढी इच्छा होती की आमच्या मुलीचं लग्न आम्ही चांगल्या व्यवस्थितपणानं करू. आम्ही शेतकरी असताना, आमची गरीब परिस्थिती असताना आम्ही ना लग्न पार पाडलं.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.